वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सत्तावीस सप्टेंबर रोजी नेमिनाथ ग्राउंड इथे मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यासाठी लाखोच्या संख्येने यावे असे आवाहन राजेश गायगावळे व महावीरदादा कांबळे यांनी आवाहन केले आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, सांगली.
आता साहेबांचा जो हे आहे ना पत्र कार्यक्रम, त्या संदर्भात आपल्याला साडेपाच वाजता परत नियोजनाला जायचं आहे. त्या संदर्भात हे आपल्याला हे करायचं, बरोबर आपले.
त्याच्या सात न्यायाधीशांच्या खंडपीठाने पाठीमागच्या महिन्यातच एस सी आणि एस टी आरक्षणासंदर्भात एक धोकादायक निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एस सी एस टींचं उपवर्गीकरण झालं पाहिजे आणि एस सी एस टींना क्रिमी लेयरची अट लागू झाली पाहिजे. परंतु एका दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर याच्यामध्ये एस सी आणि एस टींच्या आरक्षणाला धोका निर्माण झालेला आहे. जवळपास आगामी कालखंडामध्ये याचे दुष्परिणाम निश्चितपणानं दिसून येतील आणि एस सी एस टींचं आरक्षण वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा आखून एस सी आणि एस टी समूहाला या बाबतीत मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. त्याच अनुषंगानं शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता राजमती भवन, नेमिनाथ नगर ग्राउंडजवळ, विश्रामबाग, सांगली या ठिकाणी आदरणीय साहेबांचा आरक्षण संवाद सभा आयोजित केलेली आहे. आपल्या माध्यमातून मी या सांगली जिल्ह्यातील तमाम एस सी आणि एस टी बंधू भगिनीतील खास करून प्राध्यापक असतील, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शासकीय कर्मचारी यांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहावे. आदरणीय साहेब याच्यामध्ये आगामी कालखंडामध्ये जे दुष्परिणाम होतील आणि खरोखरच एस सी आणि एस टीची पुढची पिढी ही शैक्षणिकदृष्ट्या धोक्यामध्ये येईल, काही कालखंडानंतर त्यांच्या राजकीय आरक्षणाला देखील हात घातला जाईल. त्या बाबतीत नेमकी कोणती भूमिका एस सी आणि एस टीनं घेतली पाहिजे याबाबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर योग्य ते मार्गदर्शन करून या संदर्भातली मोठी चळवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी राहणार आहे आणि एवढंच आवाहन की या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.